आठवडा बाजार दिवशी बनावट सोन्याचे बिस्किट देण्याच्या बहाण्याने वृद्धेची लूट, 2,80,000चे दागिने लंपास. सांगलीच्या कवठे महांकाळ येथील आठवडा बाजारात दुपारच्या सुमारास एका 60 वर्षीय वृद्ध महिलेस बनावट सोन्याचे बिस्किट देण्याच्या बहाण्याने 2,80,000चे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. अनुसया मारुती दुधाळ, वयवर्ष 60, राहणार अग्रण धुळगाव, तालुका कवठे महांकाळ असे फसगत झालेल्या महिलेचे नाव आहे. त्या महिलेने मंगळवारी आठवडा बाजार दिवशी एक ज्वेलर्समधून चांदीची खरेदी केली होती. त्यानंतर येथील जत रस्त्यावरील पुलावरून जात असताना दोन अनोळखी इसमांनी येऊन त्यांना बनावट सोन्याचे बिस्किट देण्याच्या बहाण्याने फसवणूक करून त्यांच्याकडील 30 ग्रॅम वजनाचे घंटण, 10 ग्रॅम वजनाची बोरमाळ लंपास केली असल्याची फिर्याद अनुसया दुधाळ यांनी कवठेमहांकाळ पोलिसात दिली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक भापकर करीत आहेत. आठवडा बाजारामध्ये अनेक दिवसांपासून मोबाईल चोरी होत आहे. याकडे संबंधित विभागातील अधिकाऱ्यांचे लक्ष नाही. तसेच ज्या ठिकाणी वृद्धेला लुटण्यात आले तेथून हाकेच्या अंतरावर शिट्टी वाजवून गाड्या अडवणारे एक पोलीस दादा असतात, त्यांचे देखील अशा घटनेकडे कसे काय दुर्लक्ष होते असा सवाल जनतेतून विचारला जात असून नूतन पोलीस निरीक्षक कांबळे साहेब यांनी आठवडा बाजारामधील चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली जात आहे.